या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani update सोळा जुलै दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती. उजनी जलाशयात दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक आवक आता कमी झाली आहे. ती अकरा हजार आठशे एक्कावन्न क्युसेक इतकी आहे. आज सकाळी जवळपास अठरा हजार क्युसेकने पाणी मिसळत होतं, मात्र सायंकाळी या विसर्ग कमी झालेला आहे. भीमा खोरे घाटमाथे परिसरामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालं आहे. याचबरोबर पाणलोट क्षेत्रातही आज उजनीचा पाऊस कमी आहे, त्यामुळं आवक कमी झालेली आहे. धरण वजा एकोणतीस पॉईंट तीस टक्के अशा स्थितीमध्ये आहे. दरम्यान धरणातला एकूण पाणीसाठा हा सत्तेचाळीस पॉईंट शहाण्णव टी एम सी इतका आहे. धरण मृतसाठ्यामध्ये आहे आणि ते उपयुक्त पाणी पातळीत येण्याकरता अद्यापही पंधरा पॉईंट सत्तर टी एम सी पाण्याची गरज आहे. आज उजनी परिसरामध्ये आणि भीमा खोऱ्यामध्ये पाऊस मंदावलेला आहे असं दिसतंय.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.